सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र शनिशिंगणापूर इथे शनिदेवाची पूजा, अभिषेक आणि तेल अर्पण केला जाईल असा खोटा मजकूर फसवणुकीच्या उद्देशानं संकेतस्थळाच्या माध्यमामधनं ऑनलाईन प्रसारित केल्याप्रकरणी अहिल्यानगर सायबर शाखेच्या वतीनं शिंगणापूर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात ॲपधारक, मालक तसेच साथीदारांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुदाम काकासाहेब काकडे यांच्या फिर्यादीवरनं शनिशिंगणापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सायबर शाखेकडे देवस्थाननं केलेल्या अर्जाची चौकशी अधिकारी आणि त्यांचे पथकानं संशयित आणि संकेतस्थळांची तांत्रिक चौकशी केली असता घर मंदिर dot com, online Prasad dot com, Puja Pariseva dot com तसेच हरिओम डॉट ॲप आणि ई पूजा डॉट कॉम या यू आर एल संकेतस्थळांचे धारक आणि मालक यांनी शनेश्वर देवस्थान आणि धर्मादाय आयुक्त यांची ऑनलाईन दर्शन, पूजा, अभिषेक आणि तेल चढवा बुकिंग करता कोणत्याही प्रकारची अधिकृत अशी परवानगी घेतली नाही आणि देवस्थानला कोणत्याही प्रकारची देणगी न देता संकेतस्थळ आणि ॲपधारक मालक यांनी त्यांच्या साथीदारांसह श्री शनेश्वर मंदिर शनिशिंगणापूर येथील शनी महाराजांच्या शिळेचा फोटो, शनी महाराजांचा आणि महाद्वाराचा फोटो वापरलेला आहे आणि संकेतस्थळ ॲपचे धारक मालक यांचे कोणतेही अधिकृत पुजारी शिंगणापूर इथे उपलब्ध नसतात, तरी देखील त्यांनी त्यांचे पुजारीच्या मार्फत श्री शनेश्वर देवस्थान इथे शनिदेवाची पूजा आणि अभिषेक तसेच तेल चढवा आदी उपक्रम केले जातील असा खोटा मजकूर फसवणुकीच्या उद्देशानं संकेतस्थळांच्या माध्यमामधून ऑनलाईन प्रसारित केला आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीनं भाविकांकडनं अनियमित दरानं स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी रक्कम स्वीकारून शनेश्वर देवस्थान आणि भाविकांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी शिंगणापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास अहिल्यानगर सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम हे करतायत. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.